News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर जामखेड रोडवरील बंद केलेला नगरवाला रोड पुन्हा सुरू करावा या मागणीसाठी प्रहार सैनिक कल्याण संघाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. स्टेशन हेडक्वार्टर समोर हे उपोषण सुरू करण्यात आलंय. बंद केलेला रस्ता हा सैनिक शाळेत जाणारे विद्यार्थी तसेच दवाखान्यात जाण्यासाठी अतिगरजेचा आहे. तो बंद केल्यामुळे आणि पेशंटला 5 किलोमीटर वळसा पडत असून ते अयोग्य आणि रिस्की आहे. त्यामुळे हा रस्ता त्वरित सुरू करावा यासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
जय हिंद. आज खरं तर अहमदनगर स्टेशन हेडक्वार्टरच्या दालनामध्ये आम्ही कालपासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. दरेवाडीपासून तर भिंगारकडे जाणारा जो रस्ता आहे, खरं तर महाराष्ट्र राज्याचा रस्ता आहे, शिवरस्ता आहे. याचं आणि आर्मीचं लांबपर्यंत काही काडीमात्र संबंध नाही. आर्मी एरियात आहे, परंतु संबंध काही नसताना प्रत्येक कमांडर आपल्या आपल्या कालावधीमध्ये आपापले नियम लावतात. एक कमांडर येतो, आपल्या मर्जीने गेट बंद करतो, आपल्या मर्जीने गेट खोलतो. खरं तर ते गेटमधून येणारे जाणारे जे नागरिक आहेत त्यातमध्ये जवळपास 90% विद्यार्थी शाळेतील. शिक्षण हे वाघिणीचं दूध मानलं जातं आणि ह्या चांगल्या कार्यासाठी खरं तर सैनिक सैनिक परिवार यांची मुलं त्या जामखेड आपला टँक रोड म्हणतात त्याला, पण ॲक्च्युली नगरवाला रोड आहे, त्याला टँक रोड यांनी ठेवलेला आहे, नाव ठेवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं ट्युशन असेल, त्यांचं क्लास असेल, मराठी मीडियमचं क्लास, केंद्रीय विद्यालय, आर्मी स्कूल, इथंच न थांबता इकून जाणारे काही विद्यार्थी तिथं आहेत का त्यांच्या ट्युशनसाठी. दुसरी गोष्ट, ECHSसाठी वयोवृद्ध जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी पण फार महत्त्वाचं CHD कॅन्टीनचा विषय आहे. आणि ते रस्ता जर बंद केला तर जवळपास 8 किलोमीटर फेऱ्याहून म्हणजे सोलापूर हायवे आणि जामखेड हायवे ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. तर नेमकं मुली आणि मुलं लांबून यावं लागणार, ज्यांचे पालक या ठिकाणी नाहीत, ज्यांचे पालक हरियाणा, राजस्थान, पंजाब, J&K इथंच नाही तर मग -20 डिग्रीमध्ये लेहमध्ये देखील त्या ठिकाणी नोकरी करणारे आमचे माजी सैनिक बांधव आहेत. त्यांच्या पाल्याने जायचं कुठं? त्यांच्यावर अत्याचार जे होतोय, अन्याय जो होतोय, त्याला वाचा कशी फोडायची? म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे माजी सैनिकांच्या माध्यमातून आणि सैनिक महासंघ संघनायक ॲडव्होकेट संजयजी शिरसाट यांच्या माध्यमातून आणि नगर जिल्ह्यातील तमाम माजी माजी सैनिकांच्या माध्यमातून या ठिकाणी कुठलंही राजकारण न करता निस्वार्थपणे आम्ही 2 दिवसापासून बसलेलो आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही आणि मान्य करूनच घेणार आम्ही, कारण ते रास्त मान्य आहेत, कायद्याच्या कसोटीमध्ये आम्ही काम करत असतो. म्हणून मला एवढंच मीडियाच्या माध्यमातून सर्व माजी सैनिक बांधवांना सांगू इच्छितो, जे अधिकारी आहेत त्यांना देखील सांगू इच्छितो की आम्ही नियमानुसार बसलेलो आहोत आणि आम्ही तुम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र देत नाही तोपर्यंत आम्हाला अजून 8 दिवस जरी लागले इथून, जोपर्यंत अंगामध्ये प्राण आहे तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहे आणि माझ्या माजी सैनिक बांधवांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आम्ही हे उपोषण तमाम माजी सैनिक बांधवांच्या वतीने करत आहोत आणि हे उपोषण फक्त माजी सैनिक पाल्य, वयोवृद्ध माजी सैनिक आणि माजी सैनिकांच्या ज्या परिवार आहेत यांच्यासाठी हे केलं जात आहे. सैनिक महासंघाच्या माध्यमातून जरी हे उपोषण होत असलं तरी हे फक्त सैनिक परिवारांना प्रोटेक्ट करण्यासाठी केलेलं उपोषण आहे. यामधून जो निष्कर्ष निघेल, पण जो माजी सैनिकांच्या मुलांना होणारा त्रास आहे, वयोवृद्ध माजी सैनिकांना होणारा त्रास असेल, तो त्रास आम्हाला कुठं ना कुठं कमी करायचा आहे. तो रस्ता ओपन झाला तर हा त्रास पुन्हा होणार नाही आणि ही सारखी सारखी होणारी जी पुनरावृत्ती आहे ती पुनरावृत्ती आम्हाला एकदा बंद करून टाकायची आहे. माजी सैनिकांच्या हितासाठी कोणतंही कार्य करण्याची तयारी सैनिक महासंघाची आहे आणि त्यासाठी कोणताही लढा उभारायची वेळ आली तरी आम्ही उभारून राहणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.